हॅलो एव्हरीवन, मी निकिता, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक नवीनच रेसिपी पाहणार आहोत, जी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओच्या अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे कारल्याची. कारले हे खूपच कडू लागते, तर कडू लागणार नाही असं मी व्हिडिओमध्ये काहीतरी घेऊन आलेले आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला सर्वप्रथम कारले जे आहेत ते स्वच्छ आपल्याला धुवूनच घ्यायचे आहेत आणि चिरून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे आवडतील तसे चिरून घ्यायचे. तर पाहू शकता, मला असेच कारले चिरलेले आवडतात, त्यामुळे मी असं घेतलेले आहेत. जर तुम्ही मी सांगितलेल्या स्टेपनुसार जर कारलं केलं तर आपलं कारले जे आहे ना ते अजिबात कडू लागणार नाही. तर कारलं जे आहे ते आता पाहू शकता चिरून झालेलं आहे. आणि आता मी साहित्य सांगणार आहे कोणतं कोणतं लागणार आहे ते, त्याचप्रमाणे तुम्ही घ्यायचंही आहे. कढीपत्ता घ्यायचा आहे, कोथिंबीर घ्यायची, तेल घ्यायचे, नंतर कूट घ्यायचे शेंगदाण्याचं, कुटलेलं खोबरं, मीठ, मोहरी घ्यायची आहे, जिरी, मोहरी पाहू शकता, जिरी आणि हळद. तर एवढं साहित्य किती किती लागणार आहे त्या टाकायच्या वेळेनुसार मी तुम्हाला सांगेलही. आपल्याला 2 पळ्या तेल टाकायचं आहे आणि त्यात तळण्यासाठी कारलं टाकून घ्यायचे. कारलं जे आहे ते तळूनच घ्यायचे. कारलं तळून घेतल्यामुळे काय होतंय ते तुम्हाला मी सांगते. जर कारलं आपण तळून घेतलं तर त्यातला जो कडूपणा असतो तो कडूपणा निघून जातो, पूर्णपणे यातच कडूपणा निघून जातो आपला तळण्यातच. त्यामुळं तळून घेणं हे खूप आवश्यक आहे. कारलं जर तुम्ही तळलं नाही तर कारलं हे कडूच लागणार. तर पाहू शकता अशा प्रकारे कारलं आहे ते तळून घ्यायचे. याच्यापेक्षा जास्त जरी तळलं तरीही चालेल, पण कमी मात्र तळायचं नाहीये. तर एका ताटात मी आता काढून घेतलेले आणि यात अजून थोडंसं तेल टाकत आहे, म्हणजे टेस्ट जे आहे ते खूप छान लागते. त्यात कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता चांगला तळसला की आपल्याला त्यात जिरी आणि मोहरी टाकून घ्यायचे एक एक चमचा. तर पाहू शकता अशी आपल्याला आता जिरी टाकलेली आहे, नंतर मोहरीही टाकून घ्यायची आहे.
आता यात आपल्याला खोबऱ्याचं जे कूट केलं होतं ते कूट टाकून घ्यायचे. खोबऱ्याने देखील अगदी सुंदर टेस्ट येते आपल्या कारलेला, त्यामुळे कारल्याला जे खोबरं आहे ते टाकणं खूप आवश्यक आहे. कारल्याला खोबरं टाकलंच पाहिजे. आणि आता हळद टाकलेली 1 चमचा पाहू शकता आणि हलवून घ्यायचे. त्यात कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर तुम्ही थोडीशी वरून टाकली तरी देखील चालेल, परंतु अशी टाकणं आवश्यक आहे. आणि त्यात आता कारलं टाकून घ्यायचे, छान असं हलवून घ्यायचे. पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे हे हलवून घेतलं पाहिजे. आता यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. नंतर यात आपल्याला कूट टाकायचे. कुटाने हे खूप चांगली टेस्ट येते, पाहू शकता. आता हे हलवून झाल्यानंतर आपल्याला यात थोडंसं पाणी टाकायचे, जास्त पाण्याचीही आवश्यकता नाही आहे. पाहू शकता यात मी 1 ग्लास पाणी टाकलेले. हवं तर तुम्ही कारलं जास्त वाढवून पाणीही वाढवू शकता, परंतु एवढ्या कारल्यामध्ये एवढंच पाणी आवश्यक आहे. जास्त पाणी झालं तर त्याला काहीही टेस्ट राहणार नाही आहे, त्यामुळे जास्त पाण्याची टाकायचंच नाही आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपलं कारलं जे आहे उकळलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता आपलं कारलं जे आहे ते रेडी झालेलं आहे. कमेंटमध्ये नक्की सांगायचे कारलं कसं झालं ते.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक शेअर करून आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.